सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार हिरामण खोसकर यांचा जाहीर पाठिंबा काढणार असल्याचा श्रमजीवी संघटनेने इशारा दिलाय. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित हे महायुतीसोबत असल्याने नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी वरिष्ठांच्या आदेशाने जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातही संघटनेने महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय. जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, हरसूल, पेठ, सुरगाणा, कळवण, चांदवड, सिन्नर या भागात मोठ्या प्रमाणात संघटनेचे वर्चस्व असून इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात संघटनेचे 10,000 सभासद असल्याने 20 ते 25 हजार मतदार त्यांच्या सोबत असून देखील महायुतीचे उमेदवार हिरामण खोसकर यांच्यासह कोणताही प्रतिनिधी संघटनेच्या कार्यकर्त्यांना विचारत नाही किंवा मानसन्मान दिला जात नसल्याने मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी यांनी त्र्यंबकेश्वर येथे तात्काळ बैठक घेऊन निर्णय घेतलाय. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व राज्याचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा करून पाठिंबा काढून घेणार असल्याचं जाहीर केलंय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात खरी लढत प्रमुख 4 उमेदवारांमध्ये होत असल्याने संघटनेने पाठिंबा काढला तर आमदार हिरामण खोसकर यांना फटका बसू शकतो व याचा फायदा दुसऱ्या उमेदवाराला होऊ शकतो. संघटना काय निर्णय घेणार हे लवकरच कळेल. यावेळी जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष निरगुडे, जिल्हा शेतकरी प्रमुख शिवाजी दराणे, विभागीय सचिव नवसू घारे, इगतपुरी तालुका अध्यक्ष गोकुळ हिलम, कातकरी प्रमुख पिंटू खुताडे, मनोहर शेवरे, संतोष हिलम, बुधा मेंगाळ, राजू गायकवाड, लक्ष्मण डगळे, अमृता कवले आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी आपली नाराजगी बोलून दाखवली.
मी श्रमजीवी संघटनेचा जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे. आम्ही श्रमजीवी संघटनेने महायुतीला 11/11/2024 रोजी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये माननीय महायुतीचे उमेदवार हिरामणदादा खोसकर यांना जाहीर पाठिंबा दिला होता. आमच्या श्रमजीवी संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्या म्हणण्यानुसार आम्ही पाठिंबा दिला, परंतु 11 तारखेपासून तर आजपर्यंत आमच्या श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांसोबत वैयक्तिक उमेदवार किंवा त्यांचे जवळचे हितचिंतक यांनी कोणत्याही प्रकारे बैठक घेतलेली नाही आणि श्रमजीवी संघटनेचा पाठिंबा असल्याची बातमी जाहीर केली. आम्हीही देखील पाठिंबा दिला होता हे आम्हालाही मान्य आहे, परंतु आमचे जे तालुका लेवलचे कार्यकर्ते असतील, गाव कमिटीच्या लेवलचे कार्यकर्ते असतील, या सर्वांमध्ये असं एक ठरलेलं आहे की आपण सर्वांनी हिरामन दादा खोसकर यांच्यासोबत एक वैयक्तिक बैठक घेऊन आपले जे काही श्रमजीवी संघटनेचे प्रलंबित प्रश्न आहे ते त्यांना सोडवण्यासाठी आपण विनंती केलेली होती. ते प्रश्न सोडवण्यासाठी चर्चासत्र लावण्याचं ठरलं होतं. मात्र अद्याप उमेदवारांचा आम्हाला कोणत्याही प्रकारे प्रतिसाद किंवा त्यांची भेट न झाल्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते सध्या नाराज आहेत आणि म्हणून त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी लवकरात लवकर उमेदवार हिरामनदादा खोसकर यांनी श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन पुढील नियोजन करून घ्यावे असे मी कळवतो.
नमस्कार, माझं नाव गोकुळ हिलम. मी इगतपुरी तालुका अध्यक्ष श्रमजीवी संघटना. आत्ताच आमचे वरिष्ठ माननीय संजय भाऊ शिंदे यांनी जी माहिती सादर केली, आमच्या वरिष्ठांचे जे निर्णय आहेत ते आम्ही इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघाच्या वतीनं संघटनेच्या माध्यमातून ते नियम आम्ही पाळणारच आहोत. तसेच माननीय महायुतीचे उमेदवार माननीय हिरामन दादा खोसकर यांनी संघटनेला विश्वासात घेऊन मीटिंग लावावी असा आमचा उद्देश होता, पण ते जर होत नसेल तर आम्ही आमचं समर्थन मागे घेण्याचा निर्णय आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलेला आहे. धन्यवाद.
माझे नाव शिवाजी बुधा दराणे. आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय हिरामन दादा खोसकर यांना 11/11/2024 रोजी जाहीर पाठिंबा दिला होता आणि आम्ही त्यांच्याकडे मागणी मागली होती का आमच्या श्रमजीवी संघटनेचे ज्या काही लोकांच्या प्रश्नाच्या मागण्या आहेत त्या मागणीसाठी तुम्ही वैयक्तिक मीटिंग लावा आणि मीटिंग लावून आम्ही आमची मागण्या तुमच्याकडे मांडतो. तसं काही त्यांच्या उमेदवाराकडून किंवा त्यांचे जे समर्थक असतील त्यांच्याकडून घडलं नाही. त्यामुळं आमच्या केंद्रीय कार्यालयाची चर्चा करून आणि आम्ही केंद्रीय कार्यालयातून आम्हाला आदेश देण्यात आले का तुम्हाला जर कोणी तुमचं म्हणणं ऐकून घेत नसेल तर आपण दिलेला जो पाठिंबा आहे तो मागे घेण्यात कुठली हरकत नाही. तो निर्णय घेण्याचा अधिकार तुमच्या त्या सर्व जिल्हा संघटना असेल, तालुका संघटना असेल, त्या कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे तो तुम्ही निर्णय घ्या आणि आमची जर हिरामन दादा खोसकर यांनी जर मीटिंग लावली नाही तर आम्ही दिलेले जो पाठिंबा आहे तो आम्ही मागे घेऊ, एवढंच बोलतो. जय हिंद.
Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.